सर्व लोकांचे मुद्दे आहेत, मी सर्व नोंद केलेलं आहे, सर्व व्हिडिओग्राफी पण रेकॉर्ड झालेली आहे, तर वारंवार रिपीट करू नका. नवीन काय विषय असेल तर बोला.
मी Ashish Khulsange, आवाज आला ना? आवाज साऊंड बराबर ना? हॅलो, Ashish Khulsange, अध्यक्ष वसंत जिनिंग वणी. आज जी इथे प्रदूषण नियंत्रण महामंडळातर्फे जी पुढे इथे लोकसुनावणी घेण्यात आली आहे, सर्वप्रथम तर ही माझी मागणी आहे की ही सुनावणी रद्द करून पुढे घेण्यात यावी. त्याचे कारण असं आहे मुख्य की आता थोड्या वेळाआधी या कंपनीचे कोणी अधिकारी बोलले की काही लोकांनी जो मुद्दा उचलला त्याच्यावर की आम्ही तुमच्याशी चर्चा करून सगळं काय रेटचं फायनल करू. पण सर, आपण इथे जिल्हाधिकारी आपल्या अध्यक्षतेखाली ही जो लोकसुनावणी होत आहे, सगळ्यात पहिली गोष्ट सांगतो, कारण आम्ही आतापर्यंत बऱ्याच जनसुनावण्या बघितल्या. कंपनीचे अधिकारी येतात, बोलतात की आम्ही यांच्यासोबत चर्चा करून करू.
तुम्ही इकडे कुठं?
वणीमध्ये सगळ्यात मोठी
हे आशिष भाऊ सोबत.
इकडून घे, साईडला घे, साईडून घे.
आचारशातली फॅक्टरी आहे आर सी सी पी L, ही मुकुटबनला आहे.
चल चल, साईडला आत कसं येतं? चल चल चल, साईड
विचारलं ना मी.
ज्यावेळेस दोन हजार आठला एक जनसुनावणी झाली होती या टाईपची, तेव्हा सुद्धा कंपनीचे लोक असेच बोलले होते की आम्ही या शेतकऱ्यांशी चर्चा करून त्यांना योग्य
तिथून घे, तिथून. चल चल, चल, बाहेर बाहेर घे. ए भाऊ,
हो.
मोबदला देऊ.
बाहेर घे.
मोबदला कुठून चालू झाला साहेब? आठ लाख रुपये. ज्या शेतकऱ्यांना अडचण होती त्यांनी आठ लाख रुपये, नंतर दहा लाख रुपये, पंधरा लाख रुपये, अठरा लाख रुपये आणि संपला. या रेटमध्ये यांनी जमिनी घेतल्या. हे जे बोलताय एसीसी वाले शंभर टक्के खोटं बोलताय की हे एकाही शेतकऱ्याला न्याय देणार नाही. मी तुम्हाला तुमच्या साक्षी सांगतो, कारण हे जे बोलताय हे सत्य नाही यांचं. तुम्हाला मी आता एक दोन हजार सतराचा एक पान दाखवतो. एका शेतकऱ्यांनी, खिरटकार म्हणून आहे, दोन हजार सतराला यांनी यांच्या शेतामुळे, यांच्या या पोल्युशनमुळे शेतात होणारं नुकसानाचं पत्र दिलं. दोन हजार सतराला अजूनपर्यंत मोबदला दिला नाही. विचार होते शेतकरी इथे आहे, अजून मोबदला दिला नाही. तो म्हणे पोलीसवाले पाहून घाबरून राहिलो म्हणे, बोलू शकणार नाही. असे बाजूला ठेवून दिले की काय कोणी दंड मारेल, काही चुकीचं वाटू आलं. थोडंसं यांनी असं राहून घेतलं, कारण सगळे शेतकरी आहे, इथे कोणी भानगडी करणार नाही आहे. कृपया आपण थोडंसं मागे राहिलं की बाकी शेतकरी घाबरणार नाही. आम्हाला भीती नाही, पण बाकी लोक घाबरून जातात. कारण त्यांनी माझ्या हातात कागद दिला की हे जर चुकीचं बोललं तर काही दंड मारेल म्हणून. तर ही हे जे प्रेशर दिसून राहिलंय, याच्या आधी एक जनसुनावणी झाली होती भोनशाला, आर्मी आली होती, आर्मी पूर्ण मिलिटरीचे लोक होते, काही लोक आहेत ते ज्यांना माहिती आहे, पूर्ण हॉलच्या भोवताल मिलिटरी बसवून दिली. अरे काय आतंकवादी आहे का शेतकरी? आज हा त्यांच्या न्याय हक्कासाठी मागत आहे. यांनी जे रेटच्या गोष्टी केल्या, आज जनसुनावणी घेताय, जनसुनावणीनंतर तुम्ही पार करून टाकाल आणि हे बोलतील की आम्ही रेट देऊ. आज यांनी रेट जाहीर करावं पहिले की सरसकट आम्ही ऐंशी ऐंशी लाख रुपये एकर देतो, सरसकट एक करोड देतो, सरसकट पन्नास लाख देतो. आज जाहीर करावं, त्याच्यानंतर जनसुनावणी पुढे घ्या. हे जे बोलतील साहेब, आपण इथे आज आहात, उद्या निघून जाल, चार वर्षानंतर ज्या कंपनी ते घ्यायला येतात ना, त्यांची पॉलिसी सांगतो कशी आहे. पहिले दहा लोकांना बोलवतात, मधात एक दलाल ठेवतात, त्याच्याकडनं त्यांना पहिले अडचणीचे लोक जवळ घेतात, त्यांच्याकडनं जमिनी घेतात.
त्याच्यानंतर परत रेट वाढवतात दोन चार लाख रुपये, असे करत करत शेवटच्या टोकापर्यंत जातात. आणि ते लोक ज्यांच्या जमिनी जात नाही त्यांचे अप्लिकेशन आहे जे आमच्या परिसरामध्ये झालेले आहे. आता ह्या जिथे ही माइन्स होणार आहे याच्या भोवतालचे या लोकांना काय मोबदला देणार आहे लोक? कारण एकदा प्लांट उभा झाला तर हे ढुंगून सुद्धा बघत नाही त्यांच्याकडे. हा रेकॉर्ड आहे आजपर्यंतचा या परिसरातला. आज आपण इथे पहिल्यांदा आले, तुम्ही बघितलं असेल या परिसरातून येताना रस्ते किती खराब आहे. हे रस्ते का शेतकऱ्यांच्या बंड्याने खराब झाले? चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ टनाच्या रस्त्यावर गाड्या जातात. विचारा एसीसी वाल्यांनी काय याच्यासाठी डेव्हलपमेंट केलं, रस्ते किती खराब बनले, तुम्ही स्वतः आले त्या रस्त्याने. हे रोज जातात शेतकरी, असंख्य ऍक्सिडेंट होऊन लोक मेलेले आहे इथे. काय दिलं शासनाने यांना? मेला ऍक्सिडेंट झाला तर काय रिपोर्ट लिहितात? दारू पिऊन पडला आणि मेला. अरे का सगळे दारूनीच मरतात? नाही तर रानडुक्कर आडवा आला होतो. म्हणजे झालं म्हणजे गड्डे हे काय गड्डे कोणामुळे झाले? ह्या कंपन्यांमुळे हे रस्त्याचे खराब झालेले आहे. यांच्यावर का क्लेम झाला नाही? इथले बनवणाऱ्या अधिकाऱ्यांवर का बरं आजपर्यंत गुन्हे दाखल झाले नाही? पर्यावरण सुनावणी आहे साहेब, आम्ही त्याच्याविरुद्ध, पण हे सुद्धा मुद्दे महत्वाचे आहे आणि याच्यावर आपण जातीने लक्ष घातलं पाहिजे. सेकंड गोष्ट अजून तुम्हाला सांगतो की ह्या कंपनींनी आतापर्यंत ज्या पद्धतीने याचा जो फंड असतो त्यांचा, त्या फंडचा सी एस आर फंड किती वापरला या परिसरामध्ये, यांनी रेकॉर्ड दाखवा मला. किती पैसा यांनी इथल्या शेतकऱ्यांच्यासाठी वापरला. काल परवापासून फॉर्म भरून घेऊन राहिले, आम्ही झाडं लावले, हे केले. अरे किती झाडं लावले आजपर्यंत यांनी? आणि स्थानिक लोकांचा रोजगारांचा विषय सांगतो तुम्हाला. आम्ही त्या कंपनीमध्ये परिसरातल्या कंपन्या बघतो, ओबी कंपन्या आल्या इथे, सगळे युपी बिहारचे घेऊन येतात. आमचं म्हणणं ते नाही आहे की तुम्ही युपी बिहारचे घेऊ नका, आमचं म्हणणं आहे पहिले इफेक्टेड गावातले घ्या, गावात नसेल तर आजूबाजूच्या गावातले घ्या, नंतर तालुक्यात जा, नंतर जिल्ह्यात जा, नंतर राज्याच्या बाहेर जा. तुम्ही झालं डायरेक्ट बाहेरचे आणून बसवता. इथे चोऱ्या वाढल्या, गुंडागर्दी वाढली, इथे आहेत सगळे पोलीस डिपार्टमेंटचे रेकॉर्ड बघा तुम्ही, कोणामुळे होऊन राहिले हे शेतकरी सगळे दहशतीमध्ये जगतात आहे. आमचं म्हणणं नाही आहे की हे कंपन्या झाल्या पाहिजे, रोजगार मिळेल, पण हा रोजगार कोणाला देतात सगळ्यात पहिले यांनी सांगावं की आम्ही शंभर टक्के रोजगार पहिले या इफेक्टेड शेतकऱ्यांना देऊ. लेखी द्यावं यांनी या लोकांना. देणार नाही साहेब, हे तुम्ही झालं जुनून सुनावणी झाली म्हणून मोकळे होतील आणि मग एका एका लोकांना पकडतील, छोटे छोटे लीडर पकडतील आणि त्यांच्या मार्फत या जमिनी घेतील. एसीसी यांची फॅक्टरी चालू आहे, कोणत्याच प्रकारचा यांनी यांना काय सगळ्यांच्या समोर विचारतो मी, कोणत्या शेतकऱ्याला यांनी मोबदला दिला सांगा मला, एका जरा दिलाय का? बघा सर, यांच्या जमिनी जाणार आहे आणि ज्यांच्या जाणार नाही आहे ना त्यांचे पत्र आहे आमच्याजवळ की आम्हाला काय, हे दोनही इफेक्टेड आहे. त्यामुळे पहिले यांनी सगळ्यात पहिले हे ठरवावं की हे रेट आमचा हा रेट राहील, हे निगोशिएट करावं की आम्ही इतके रेट या इफेक्टेड लोकांना देणार आणि ज्यांच्या जमिनी नाही गेल्या त्यांना वर्षाचे लाख रुपये आम्ही देऊ नुकसान भरपाई ज्यांच्या इफेक्टेड शेतामध्ये होईल. त्याच्यानंतर तुम्ही डेट काढा आणि पर्यावरण सुनावणी घ्या, आम्हाला काही हरकत नाही. पण यांच्या खोटारडे धंदे आम्ही बघितले आहे आणि त्यामुळे सांगतो की ही जनसुनावणी रद्द व्हावी अशी माझीच नाही, या परिसरातल्या सगळ्या शेतकऱ्यांची मागणी. आपण कृपया करून लक्ष द्यावं या गोष्टीकडे, एवढंच बोलतो, धन्यवाद.
ठीक, नेक्स्ट.